नमस्कार, Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आयुर्वेद या महान शास्त्राच्या सुरुवातीचा एक श्लोक आहे, ब्रह्मा स्मृत्वा युषो वेदम, म्हणजेच आयुष्याचा हा जो वेद किंवा ज्ञान आहे त्याची स्मृती किंवा स्मरण ब्रह्मदेवाने केले. त्याची निर्मिती किंवा लेखन कोणी केले याचा स्पष्ट उल्लेख कधीच कोणत्या ग्रंथात नसतो. अनेक अनामिक ऋषी, संशोधक आणि तज्ज्ञ यांचे लेखन, चिंतन, संशोधन यांचा समावेश होऊन आयुर्वेद हे शास्त्र सिद्ध झाले आहे. आर्ष परंपरेतील अनेकांनी आपल्या काळानुसार या शास्त्रात मोलाची भर घातली आहे. कुठे, कोणी आणि काय भर घातली याचा उहापोह अजूनपर्यंत आयुर्वेद संशोधक करतच आहेत. आयुर्वेद हा अथर्व वेदाचा उपवेद. सर्व वेद, उपनिषदे हे अपौरुषेय म्हणजेच कोणा एका व्यक्तीने लिहिलेले नाहीत. अशाच आशयाचा एक लेख सकाळ वृत्तपत्रामध्ये श्रीकृष्ण पुराणिक यांनी लिहिला आहे. अतिशय सुंदर शब्दांकन असलेल्या या लेखात श्री पुराणिक म्हणतात, जेव्हा आपण एखाद्या देवाची कथा किंवा स्तोत्र ऐकतो तेव्हा कथेची सुरुवात ही गोष्ट ब्रह्मदेवाने नारदाला, नारदाने पुढे कोणाला तरी सांगितली अशी असते. यात कथा सांगणारा कधीच स्वतःकडे श्रेय घेत नाही. मुळात एखादी गोष्ट सुचणे याला कुठलेच तार्किक स्पष्टीकरण नसते. एखादा संगीतकार झोपेत असताना त्याला एखादा सुंदर सूर किंवा चाल सुचते आणि स्वप्नातून जागा झाल्यासारखा तो पियानोवर बसतो आणि ते गाणं पूर्ण करतो. असेच अनुभव अनेक प्रतिभावंत यशस्वी कलाकारांनाही येतात. याचं कारण अशा माणसांचा त्यांच्या कलेच्या रियाजाबरोबर जगण्याचा रियाजही प्रामाणिकपणे सुरू असतो. म्हणूनच अशा अलौकिक अनुभवांचे अत्तर थेंब त्यांच्या हृदयात झिरपतील इतकी त्यांच्या आत्म्याची मशागत सतत सुरू असते. खरे तर माणूस सोडून सगळेच जीव एक अनाम आयुष्य जगत असतात. आपल्या सुवासाने धुंद करणाऱ्या रातराणीच्या फुलावर कधी तुम्ही नाव लिहिलेलं पाहिलंय का? ओंजळीत साठवलेल्या झऱ्याच्या पाण्यावर त्या पाण्याचं नाव तरंगताना कधी पाहिलंय का? खिडकीतून भिंतीवर पडलेल्या कवडशावर तुम्ही कधी नेमप्लेट लटकलेली पाहिली आहे का? हे अगदी अशक्य आहे, कारण खरा आनंद देणाऱ्या सगळ्या गोष्टी किंवा व्यक्ती एका स्व नसलेल्या व्यवस्थेचा भाग होऊन आपलं काम निमूटपणे करत असतात. कदाचित म्हणूनच संगीतातील 7 सूर ज्यांनी शोधले त्यांची नावे आपल्याला माहीत नसतात. आपल्या बोलीभाषांचे जनक, अजंठा, वेरूळ यासारख्या कलाकृती घडवणारे जादूगार, निरनिराळे पदार्थ शोधून काढणारे अवलिये आपल्यासाठी अज्ञातच राहतात.
अगदी हेच आयुर्वेदाच्या संदर्भात खरे आहे. एवढा अगाध विस्तार असलेल्या या आयुर्वेद शास्त्रामध्ये शरीरातील दोष, वेगवेगळे घटक, त्यांचे शरीरातील कार्य, असंख्य वनस्पती, त्यांचे गुण, वीर्य, प्रभाव, वेगवेगळे औषधी कॉम्बिनेशन्स आणि वेगवेगळ्या रोगांमध्ये त्यांचा अचूक प्रयोग कोणी शोधून काढला हे खरेच आपल्यासाठी अजूनही अज्ञात आहे. काळानुसार अनेक नवीन व्याधी मानवाला माहीत झाल्या, मात्र या प्रत्येकाचा उल्लेख आयुर्वेदात नसला तरी अशा व्याधींची चिकित्सा करण्याचे सूत्र आयुर्वेदात वर्णन केले आहे. मानवी शरीराचा, मनाचा, क्रियांचा प्राकृत आणि विकृत स्थितीतला अभ्यास अतिशय सखोलपणे आयुर्वेदात मांडला आहे आणि तोही कुठलेही श्रेय घेण्याचा प्रयत्न न करता. सध्या हे सगळं पचवणं आपल्याला जड जातं, कारण सध्याचं जग असं आहे की जिथे स्वतःचं नाव सतत झळकण्यासाठी प्रसारमाध्यमांच्या जागा इंचात आणि वेळा सेकंदात विकत घेतल्या जातात. सकाळी जागे झाल्यापासून रात्री झोपेपर्यंत असंख्य वस्तू आपण वापरतो. कुठले ना कुठले अज्ञात हात आपल्यासाठी राबत असतात आणि आपल्या आयुष्यात आनंद, आराम आणि समृद्धी आणत असतात. असेच अनेक अनाम आणि अज्ञात संशोधक आयुर्वेदाच्या शास्त्रामध्ये दडलेले आहेत. हजारो पिढ्यांचे आयुष्य सुखकर आणि सुलभ बनवण्यासाठी जे आयुर्वेद शास्त्र निरपेक्ष सेवा देत आहे त्याची तुलना एखाद्या महान कलाकृतीबरोबर करता येईल. एखाद्या कलाकारापेक्षा कलाकृती आणि कलाकाराची सर्जनशीलता, त्याची मेहनत, त्याचा ध्यास हे सगळं महत्वाचं असलं तरीही कलाकृती घडवणारा कलाकार स्वतःच्या अस्तित्वाची एकही खूण मागं न ठेवता त्या कलाकृतीत जेव्हा विरघळून जातो तेव्हा ती कला आणि कलाकार एकजीव होतात. यालाच म्हणायचं कर्मयोग. भारतीय विचारधारेचे वैशिष्ट्य असलेला कर्मयोग आपल्या सगळ्या भारतीय शास्त्रांमध्ये अगदी उठून दिसतो. आयुष्याचा वेद जो आयुर्वेद, त्याचे सखोल संशोधन करून दुसऱ्यांच्या जीवनातील वार्धक्य, दुःख आणि रोग दूर करणारे जे अनाम ऋषी संशोधक होते त्यांचा एकच स्पष्ट उद्देश होता की स्वास्थ्याचे रक्षण करावे आणि रोगांचे प्रशमन करावे. निरंतरपणे सर्वे संतु निरामया असे व्रत घेतलेले आयुर्वेद शास्त्र आपणा सर्वांना आरोग्य प्रदान करो हीच शुभकामना. शुभम भवतु. धन्यवाद.